Good morning.
हे खाऊन बघ.
थालीपीठ नाश्ता कसं आहे थालीपीठ?
मस्त आहे अर्धा.
दोन्ही फोटो काढ.
मऊ
शूटिंग कर.
हे ड्रोन आता मिळत नाहीत बरं का असे.
पण आहे, मऊ आहे, मऊ एकदम. है ना?
ती ना ती द्या.
या.
खा.
अय्यो चुकून.
घे बाबा.
खा.
मामा, टू व्हीलरला किती वेळ लागेल यायला मुंबईवरून? 3 तास.
इथे असतात पुण्यातनं 1.5-2 तास लागतात.
हम्म.
1.5 तास.
म्हणजे पुन्हा शॉपिंग करून यायला लागेल.
Hi, good morning. आज आहे आमचा अष्टविनायक ट्रिपचा डे 3 आणि सकाळी सकाळी मस्त पोटभर नाश्ता केला आहे, थालीपीठ, पोहे. आणि आता आम्ही चाललो आहे सिद्धटेकला आणि त्याच्यानंतर जाणार आहोत थेऊरला. म्हणजे आज आमचे दोनच गणपती उरलेले आहेत. पण झोप पण एकदम छान लागली. हे होमस्टे आमचं आहे आणि त्यांनी आमची जेवणाची आणि राहण्याची खूप सुंदर सोय केलेली आहे. त्यांचा नंबर जो आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही जर इथे राहायला येणार असाल तर त्यांना नक्की फोन करा आणि तुमची खूप छान सोय होईल.
मुंबई सिटी पाहिजे, सगळं कॉस्ट आणि काम करायला नाही, ना काम करायला.
या पेढे प्रसाद घ्या, नारळ घ्या, मोदक घ्या.
पत्रे बित्रे काहीच नव्हतं. आम्ही इथे बसायचो उन्हात.
हा काय?
उन्हात बसायचो आम्ही, काही नव्हतं इथे पूर्वी. आता सगळं घर झालं.
या नारळ पेढे प्रसाद घ्या, नारळ घ्या.
आम्ही घेतलेलो दोन आणले.
उंच दिवा पाहिजे मला, उंच दिवा. पण आपल्या घरात ना तर तो त्याचा प्रकाश पडत नाही.
हॅलो, आत्ता आम्ही आलो आहे सिद्धटेकला आणि तुम्ही बघू शकता इथे मंदिरात अजिबात गर्दी नाही आहे. आणि म्हणजे असं दोन दोन वेळा फिरून फिरून दर्शन झालं, एवढं सुंदर दर्शन झालंय ना. बघ, नवीन काहीतरी विचित्रच खेळणी आले, बर्गर वगैरे आणि भातुकली यार, भातुकली प्रेम आहे यार, भातुकली प्रेम, भातुकली प्रेम आहे यार. मी तर पूर्वी जिथे जाईल तिथे भातुकली घ्यायचे. मला भातुकली प्रचंड आवडायची, अजूनसुद्धा खूप आवडते. पण अशी भातुकली बघितली की लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. कशी आहे ती रेवडी?
10 रुपये.
बघू.
अरे घ्या हे. ओ ओ, हे घ्यायला मदत करा.
एक सुकी भेळ द्या मला, तीन तिखटाची. एक वडा आणि दोन पाव.
हा, काय नाही काय काय शिस्ती नाही मला माहिती.
अजून एक वडा घे ना मग.
काय व्हिडिओ का काढतो?
कसे काय?
40 रुपये घेणार. 15 रुपये, 15 रुपये चार.
15 रुपये चार.
मस्त होता वडापाव.
घे पार्सल मग खायचा असला. केवढ्याला आहे? 20 रुपयाला आहे. घे ना मग. यायची होती ना तिकडनं.
सीझन सीझनला
हो ना.
हा? अरे तिकडे तिकडे, इकडं नाही, इकडे.
ते पण बंदच पडलंय जवळजवळ ना. आहे ते टाकतात लोक पाण्यात.
परत चाकण लागणारच आहे आपल्याला.
दोन्ही टाकून बघूया.
हा आहे थेऊरचा वाहनतळ. हे बघा.
किती आहे दुकान नंबर? चपला काढ इथंच. अगं बया, यांच्याकडे गांडचं पडायचं.
पाय बघ कसे आहे.
हा.
तुलाच कोणी काय लागलं.
अरे 1.5 15 मिनिट लवकर आलो.
मग ती जेवायचं कुपन घे. काय माहिती, फोन करा.
चला, 500 रुपये रेट आहे त्यांचा डबल. अर्धाच द्या मला, अर्धा.
ए छान आहे पेरू.
अगं बाळा नको पण मला. अगं मला नकोय पण. काहीही नको.
मंदिराच्या समोरून सरळ इथे जो रस्ता येतो तो डायरेक्ट इकडेच येतो, रमाबाई पेशव्यांच्या स्मारकात. मंदिरातून बाहेर आल्यानंतर जो सरळ रस्ता जातो तिथे हे रमाबाई पेशव्यांचं स्मारक आहे घाटावर. तुम्ही 2 व्हीलर 4 व्हीलर डायरेक्ट ह्याच्या बाहेरच येते, त्यामुळे इथे तुम्ही येऊ शकता. नाही नाही, आमची अष्टविनायक ट्रिप एकदम मस्त झाली आणि आता आम्ही घरी चाललो आहे. आधी आम्ही राहणार होतो, पण नंतर म्हणलं की जाऊ दे, घरी जाऊन शांतपणे झोपूया. सो ॲज युजल आम्ही आमच्या फेवरेट जागी म्हणजे फूड मॉलला थांबलेलो आहे रात्रीचं जेवायला. आणि इथे गर्दी ही आहेच, बट माझी सगळ्यात फेवरेट जागा म्हणजे निशीसागर आणि तिथला वडापाव.
इथे पण मोकळी जागा आहे, ही बघ. बरोबर
हे घ्या, चटणी थोडी जास्त द्या. मी युट्यूबर आहे. मागच्या वेळी पण केला होता, पण तेव्हा गर्दी होती खूप. हा हो, नक्की मिळेल.
येस, हा वडापाव बेस्ट आहे. तुम्ही जर ह्या टोलनाक्याला थांबलात तर हा वडापाव नक्की ट्राय करा. आणि सकाळी 7 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 8च्या मध्ये जर थांबलात तर हा वडापावची MRP 30 रुपये आहे. जर सकाळी 7 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 8च्या मध्ये जर तुम्ही थांबलात तर हा वडापाव आणि एक छोटासा चहासुद्धा तुम्हाला 30 रुपयाला मिळेल. याविषयीचा माझं इन्स्टाला एक रील आहे, ते तर मी टाकलंच आहे. पण मी इथे आल्यानंतर काहीही कुठलंही जेवायचं असेल किंवा वॉटेवर, हा वडापाव मी नेहमी खाते. आणि पूर्वी फक्त मला एकटीला सवय होती, पण आता माझ्या घरच्या सगळ्यांना ह्याची लत लावली आहे. त्यामुळे जर इथे थांबणार असाल तर हा वडापाव नक्की ट्राय करा. कसा आहे डोसा आई? कुठून आणला डोसा?
Datta snack.
Okay.
स्वतःच घेऊन आले. कोणाला काय बघायला गेला?
ही चटणी एक नंबर आहे आणि सांबार पण खरंच. आणि डोसा असा लोण्याने लथबदलेला आहे. हे कुठे द्यायचं आहे?